जगदंब जय मल्हार. आजचा दिवस सुरू झालेला आहे आणि आज आहे शुक्रवार. मस्त मॉर्निंग झालेला आहे. बघा, मस्त छान ऊन पडलेलं आहे. चला आता सकाळच्या रुटीनला लागूया. सर्वात आधी चहा, चहानंतर दुसरी सुरुवात करूया. हे बघा गाईज, मी दोन दिवसा अगोदर लोणचं टाकलेले ते तुम्हाला दाखवते. हे मिरचीचं, हे हळदचं, ओली हळद, हे लिंबूचं गुळमध्ये आणि हे गाजर आणि मुळ्याचं. हे चार प्रकाराचे हळद, लिंबू, मिरची आणि गाजर मुळीचे लोणचे टाकले होते मी काल. हॅलो गाईस, आता मी देवपूजा करते आणि देवपूजा झाल्यानंतर बाकीचे कामं करणार. आणि बघा मी तुम्हाला काय दाखवती. मी माझ्या लहान मुलासाठी एक वस्तू मागवलेली होती, ते मी तुम्हाला दाखवते. बघा, किट बॅग, क्रिकेटची किट बॅग. त्याच्याकडे ऑलरेडी एक होती, पण मला ही ट्रॅव्हलिंगसाठी पाहिजे होती. तिला व्हील पण आहेत. हे बघा, अशी म्हणजे खांद्यावर उचलून जाण्याची हे नाही होणार. आणि अजून एक वस्तू आहे त्याच्यातच मी मागवलेले. हे बघा, ग्लव्स. हे बघा, हे ग्लव्स मागवलेले आहेत एस जीचे. आणि अजून दोन सरप्राईज त्याचे येणार आहेत. ते आता किती दिवसात येतात ते माहिती नाही, पण येणार आहे. तरी साधारणसे सात आठ दिवस तरी लागतील त्या गोष्टीला यायला. ते मी तुम्हाला ते आल्यानंतर दाखवणार. पूजा झाली आहे. हॅलो गाईज, आता मी कप्प्यातले पेपर चेंज करत आहे. आज थोडं किचनमध्ये क्लिनिंग करू. बारा वाजून गेले ना, आत्ता सगळं किचनचं क्लिनिंग झालेलं आहे. पूर्ण एवढी डस्ट बसलेली होती, सगळं क्लीन केलं मी आज हे पूर्ण. आणि ही पण पूर्ण क्लीन केलं. आत्ता राहिले भांडे घासायचे आणि थोडे कपडे धुवायचे राहिले. हे बघा, एवढे भांडे आहेत अजून क्लीन करायचे. हॅलो, फायनली आता वाजले संध्याकाळचे साडेसहा आणि आता स्वयंपाकाची तयारी. स्वयंपाक करायचा आहे. आता काय स्वयंपाक करावा तेच कळत नाहीये. बघू, हॅलो गाईज, फायनली स्वयंपाक पण झाला. चपाती, फ्लावरची भाजी आणि सलाड वगैरे रेडी होतं. आणि रोजचे रुटीनचा ब्लॉग पण व्यवस्थित झाला असं मला वाटत आहे. फटाफट मी किचन पण आवरून घेतलं, सगळं क्लिनिंग केलं. जर माझा ब्लॉग आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Good night.